Khillar शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा, कारण का खिल्लार दुनियेमधल्या वास्तव सर्व गोष्टी आपल्याला अनुभवायच्या आहेत आणि खिल्लार शेतकरी शान परिवार वास्तव अनुभवण्यासाठी आज भोर तालुक्यात रुक्मिणी गोशाळा या ठिकाणी आज उपलब्ध आहे आणि आपण वास्तव महाराजांचा नाद जो काय आहे किंवा त्यांच्याकडे ज्या प्रकारचे बैल आहेत तर त्यांची माहिती आपण घेतोय. महाराज नमस्कार.
नमस्कार नमस्कार राजू मळगे साहेब, तुमचं पहिल्यांदा धन्यवाद की एवढ्या लांबून तुम्ही प्रवास करून आमच्या गोशाळेला भेट देण्याकरता आला. माझ्याकडून थोडं तुमच्याकडे दुर्लक्ष झालं, कारण गणपतीची पळापळ असल्यामुळे, कार्यक्रमाची पळापळ, तुमचा फोन काय मी जास्त रिसीव्ह करू शकलो नाही. त्याबद्दल मी पहिल्यांदा अगोदर सगळ्या म्हणजे सर्वात अगोदर क्षमस्व आहे. तुम्ही तेवढ्यातून मार्ग शोधत शोधत आला, मी पोचलो तेवढ्यात. धन्यवाद.
तर महाराज, तुमच्या सर्व खिलारची आम्हाला माहिती हवी, तर तुमच्या समोर दिसणाऱ्या या खिलारची माहिती द्या.
हा खोंड आत्ता चौसा दात नाही, तिसरा चौसा दात पडलाय.
बर.
हा आपल्याकडं जे तांबोळचे राहुल दादा कोकाटे त्यांचा जो डरकी मारणारा बैल, त्या बैलाचा हा मुलगा, त्यांच्याकडून आपण घेतला.
हां हां बर. बर.
7 महिन्याचा असताना आपण ते खोंड घेतला होता.
कोणाच्या गायीच्या पोटी जन्म घेतला?
त्यांच्या घरच्याच गायच्या पोटी. बघा, त्यांची एक लय खानदानी गाय आहे, त्या गाईला वासरू झालेलं आहे.
बर. बर.
आणि जलामलं त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आपल्याला वासरू पाहिजे. ते म्हणले की ज्यावेळेस मोठं होईल त्यावेळेस आपण नक्की विचार करू.
हां.
आणि मी फिरत फिरत असताना मला दिसलं वासरू, परत गेलो मी, मला आपल्याला वासरू पाहिजे.
हं, हं.
ते म्हणले घेऊन जा म्हणलं तुम्हाला.
बर.
ते आपण त्या व्यवहार करून त्यांना 2,51,000 रुपये देऊन वासरू घेतलं.
आता गाय भरण्यासाठी दर?
ह्याचा आपण गाय नाही, सगळ्याच बैलांचं माझ्या 2100 रुपये आम्ही गाय भरवायला घेतो.
सगळ्यांचा कॉमन दर आहे.
कॉमन सगळ्यांचा. म्हणजे असा हा लय चांगला आहे तो लय कमी आहे तो लय भारी असा विषय नाही.
आता
कुठल्याही खाणीचा बैल असला तरी आपण 2100 रुपयेच दर घेतो.
किती गायी झाली याच्या?
ह्याच्याकडून कमीत कमी 350 प्लस गाई झाल्या.
बर बर.
हा
आणि हा पुढचा बैल, या बैलाची माहिती?
हा कपिला वंशावळीतील बैल आहे.
बर.
हा आपला इचलकरंजीचे जे पिंटू माळी, पिंटू कम्मे त्यांचा जो बैल आहे अर्जुन, त्या अर्जुनचा हा मुलगा.
हां हां. बर. बर.
आणि सगळ्यात महत्वाचा हा कपिला असा की थोडं माप बारक पण प्रॉपर जिथं ज्या गोष्टी पाहिजेत कपिलात माझ्या तो.
हं.
आणि नुसता हा कपिला नाही तर याची आई पूर्ण ब्लॅक आहे, ह्याचा बाप पूर्ण ब्लॅक, बापाचा बाप पूर्ण ब्लॅक आणि बापाच्या आईची बापाच्या बापाचा आई सुद्धा ब्लॅक.
हं, हं. बर. हं, हं.
आणि ह्याच्याकडून माझ्याकडे आता एक कालवड झालेली आहे, ती सुद्धा पूर्ण ब्लॅक आहे.
बर.
आणि तिला जन्मल्या दिवशी 1,80,000 रुपयाला मागितली, मध्ये 5 महिन्याची असताना 5,70,000ला मागितली.
हं.
आणि